नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. उन्हाळी स्पेशल मुगाचे पापड आज आपण रेसिपी बघणार आहे. तर मी इथे रामबंधूचा डायरेक्ट पॅकेट आणले होते आट्याचे आणि आता पण तो आटा आपण यामध्ये पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे परातीमध्ये आणि त्यामध्ये फक्त पाणी टाकून आपल्याला भिजवायचं आहे. आणि अशा पद्धतीने बघा आपण भिजवत आहोत. त्यामध्ये काहीही टाकण्याची गरज नाही, पाणी टाकायचे आहे आणि पापड लाटायचे आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण त्याचा छानपैकी डो बनवून घेतला आहे. अशा पद्धतीने थोडा आपल्याला टणकच डो बनवून घ्यायचा आहे, जास्त पातळ काहीच कामाचा नाही. आणि त्यानंतर आपण हा डो झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. आता आपण हा पाटा आहे, या पाट्यावरती थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या पाट्यावरती हा जो आपण डो बनवून घेतला होता तो डो ठेवून घ्यायचा आहे. अर्धा ठेवला तरी चालेल यामधला आणि अर्धा नंतर केला तरी चालेल. तर आता आपण वरवंट्याला छान तेल लावून घेऊन थोडं तेल लावून घेतलं की अशा पद्धतीने आपल्याला त्याची मसाज करून घ्यायची आहे, कांडून घ्यायचं आहे. जास्त वेळ कांडायची गरज नाही, थोडं जरी आपण याला कांडून घेतलं तरीही हा डो छान मऊ होते. तुम्हाला जर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे पाटा किंवा वरवंटा नसेल तर तुम्ही यामधील थोडं थोडं एकदम किंचित असं पापडाचं मिश्रण घेऊन मिक्सरला फिरवून घेतलं तरीही तो डो छानपैकी स्मूथ होतो. तर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आपण याला छानपैकी कांडून घेत आहोत, म्हणजे पापड लाटायला अतिशय सोपे जातात आणि याची मसाज पण छान होते. बघा आता आपण आपला डो छानपैकी स्मूथ बनवून घेतला आणि आता आपण त्याची छानपैकी एक लोळी बनवून घेणार आहे अशा पद्धतीने लांब सडक जरा. आणि ही पारंपरिक पद्धत आहे. अशा पद्धतीने आधी पापड बनवले जात होते आणि आताही बरेच जण बनवतात. बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या लोळ्या बनवून घेतलेल्या आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बघा आपण सगळ्या मी तुम्हाला दाखवण्यासाठी या पद्धतीने इथे ठेवून घेतलेल्या आहे. आता आपण यामधील एक लोळी घेऊ आणि त्याचे आपण छानपैकी या धाग्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही चाकूने सुद्धा कट करू शकता, पण ही पारंपरिक पद्धत आहे. धाग्याने याचे छानपैकी छोटे छोटे आपल्याला बॉल्स किंवा छोटे छोटे गोळे वेगळे करून घ्यायचे आहे, अगदी सारख्या प्रमाणात करून घ्यायचे आहे.
खूप छान मज्जा येते हे बनवताना आणि वेगळंही काहीतरी वाटतंय. तर अशा पद्धतीने बघा आपण छानपैकी त्याचे बॉल बनवून घेत आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी टाकून घेतलेले आहे. आता हे गोळे एकमेकाला चिटकू नये म्हणून आपण यावरती थोडे थोडे आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. म्हणजे आपण एका पातेल्यामध्ये जेव्हा यांना किंवा डब्यामध्ये ठेवतो तेव्हा हे एकमेकांना चिकटणार नाही. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला एका पातेल्यामध्ये हे टाकून द्यायचे आहे. बघा आता हे एकमेकाला बिलकुल चिटकणार नाही आणि आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचे आहे. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला पापड लाटायचा घेताना एक त्यामधील उंडा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्यामधील थोडे सुके पीठ आपण ठेवले होते, आता त्यामध्ये टाकून आपल्याला पापड लाटायला सुरुवात करायची आहे. अतिशय छान पद्धतीने पापड लाटले जातात बघा. आणि फटाफट हा पापड मोठा देखील होतो, कारण आपण याची चांगल्या पद्धतीने मालिश केलेली आहे, कांडून घेतलेला आहे याला. अशा पद्धतीने बघा आपल्याला लाटून घ्यायचं आहे. यामध्ये स्पेशल मुगाचे किंवा मुगाचे उडदाचे असे सुद्धा वेगवेगळे आटे यामध्ये मिळतात. तर मी हा फक्त मुगाचाच यामध्ये ऑर्डर केला होता. आता बघा आपण अशा पद्धतीने पापड लाटून सगळे एखाद्या पेपरवरती आपण परड्यावरती टाकून पेपर ठेवून किंवा एखादा कापड ठेवूनही सुद्धा यावरती आपण सगळे पापड अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. मी तुम्हाला एक या पद्धतीने लाटून दाखवलेला आहे. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने सगळे पापड मी लाटून घेतले होते. आणि अशा पद्धतीने आता हे सुकवण्यासाठी मी वाळलेले आहे, तर डायरेक्टही आपण ठेवू शकतो परड्यावरती आणि लवकर सुकले जातात. आणि अशा पद्धतीने बघा तळून आपला पापड तयार. धन्यवाद.